शुभविवाह या मालिकेच्या चौदा ऑक्टोबरच्या भागामध्ये भूमी आणि आकाश हे आता खरं तर गेलेले आहेत. ज्या वेळेला गायकवाडांकडे आपला गुन्हा कबूल करण्यासाठी गेलेले असतात त्याच वेळेला त्यांना आता फोन आलेला आहे मानसीचा आणि फोनवरती मानसीने सांगितलेलं आहे की क्षितिजाला फूड पॉयझनिंग झाले आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. म्हणून हे दोघं जण धावत पळत आता इकडे हॉस्पिटलमध्ये आलेत आणि त्यानंतर त्यांचं गायकवाड सरांशी बोलणं हे तिथेच थांबलेलं आहे. आणि दोघं जण आल्यावरती ते मानसीला म्हणतात, काय झालं, कुठे आहे क्षितिजा? यावरती मानसी सांगायला लागते, अगं ताई क्षितिजाला फूड पॉयझनिंग झाले, तिला टॉयलेटला आणि डिसेंट्री हे काही थांबतच नाहीये, म्हणून आम्ही ताबडतोब तिला इकडे घेऊन आलेलो आहोत. यावरती मग आता ज्या इकडे सांगायला लागते भूमी, अगं पण असं कसं होईल? त्यावरती ती सांगते, अगं ताई तू जे दूध गरम करून ठेवलं होतंस ना तेच दूध खरं तर मी तिला दिलं, पण आत्ता आत्ता तिला असं का होतंय काय माहिती. यावरती आता भूमी सांगायला लागते, नाही म्हणू त्या दुधाने असं नक्कीच होणार नाहीये, म्हणजे ते दूध प्यायल्यामुळे तिला आता अजिबात काही त्रास व्हायला नकोय खरं तर. यावरती मानसी म्हणते, हो ताई तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण तरी सुद्धा मी तिला तेच दूध दिलं, ते दूधच खराब असणार. दोघींचं हे बोलणं चालू असताना मग आता आकाश सांगायला लागतो, हे बघा हे सगळं राहू दे, ते आपण डॉक्टरांना विचारू काय आहे ते. सध्या आता डॉक्टर काय म्हणतायत, मला आज जायला पाहिजे, मला आज जाऊन पाहायला पाहिजे की क्षितिजाची तब्येत कशी आहे. त्यावरती अथर्व त्याला थांबवत म्हणतो, थांब आकाश, तू असा आज जाऊ शकत नाहीयेस, डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की कुणीही आतमध्ये यायचं नाहीये आणि म्हणून तू आज जाऊ नकोस. असं म्हटल्यावरती मग आता इकडे भूमी हतबल होते आणि देवीकडे प्रार्थना करायला लागते, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आता इकडे माझ्या बाळाला सुखरूप ठेव, माझं बाळ पूर्णपणे सुरक्षित असू दे, असं म्हणत ती आता इकडे देवी आईकडे प्रार्थना करत असते. ज्या वेळेला देवी आईकडे ती प्रार्थना करत असते आणि त्याच वेळेला आता देवी आई तिची प्रार्थना ऐकते. इकडे आकाश आणि भूमी एकमेकांचा हात हातात घेऊन आता बसलेले असतात. ज्या वेळेला आकाश आणि भूमी हे एकमेकांचा हात हातात घेऊन बसलेले असतात आणि त्याच वेळेला आता इकडे डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टर बाहेर आल्यावरती आता जानकी सांगायला की डॉक्टर, इकडे भूमी सांगायला लागते, डॉक्टर सांगा ना, सांगा ना काय झालंय, बोला ना, क्षितिजा कशी आहे, तब्येत कशी आहे तिची. यावरती डॉक्टर सांगतात, हे बघा भूमी मॅडम तुम्ही पॅनिक होऊ नका, सगळं काही ठीक आहे, तुम्ही बिलकुल चिंता करू नका, म्हणजे ती आउट ऑफ डेंजर आहे. असं म्हटल्यावर ती भूमी आता आई योगेश्वरीचे आभार मानायला लागते आणि आई योगेश्वरी खरंच तुझे किती आभार मानू तितके आभार कमी आहेत असं म्हणते. त्यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा पण कसं झालंय माहितीये का, ते एक पॅरेंट्स म्हणून तुमचं तिच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे, तुम्ही असा हलगर्जीपणा जर असाच करत राहिलात ना तर खूप मोठा गोंधळ होईल आणि तिच्या आता जीवावरती पण बेतू शकतं. यावरती भूमी सांगते, नाही डॉक्टर, आमच्याकडून पुन्हा अशी चूक कधीच होणार नाही किंवा आम्ही अशी चूक पुन्हा कधीच करणार नाही. त्यानंतर मग आता डॉक्टरांना ॲश्युरिटी देऊन त्यांचे आभार मानून मग आकाश आणि भूमी आपल्या लेकीला भेटण्यासाठी रूममध्ये येतात.
ज्या वेळेला ते रूममध्ये येतात आणि त्याच वेळेला आता इकडे भूमी सांगते, माफ कर बाळा, आम्ही या सगळ्या नादामध्ये, सत्य शोधण्याच्या नादामध्ये तुझ्यासोबत किती आणि कसा चूक केली ना हे आम्हाला सुद्धा आता कळलेलं नाहीये. खरंच खरंच आमच्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे. खरंच बाळा तू आम्हाला माफ कर. बरं असं सगळं म्हटल्यावरती इकडे आता गायकवाडांचा फोन आलेला आहे. ज्या वेळेला गायकवाडांचा फोन येतो आणि त्याच वेळेला आकाश म्हणतो, अगं भूमी, आपण गायकवाड सरांना जे काही सांगायला निघालो होतो त्याच्याबद्दल. यावरती भूमी म्हणते, आकाश तू पाहिलंस ना, आपण जरा त्याच्याकडे दुर्लक्ष झालं म्हणजे आता घरामध्ये इतकी सगळी माणसं होती पण आपण फक्त घरामध्ये नव्हतो आणि त्यावेळेला हा सगळा प्रकार घडला. पण पण आता आपण जर तिच्यापासून कायमचे दूर झालो म्हणजे आपल्याला जर का शिक्षा झाली तर आपल्या मुलीची काय अवस्था होईल तुला कळतंय ना? असं म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणतो, पण भूमी. यावरती भूमी म्हणते, नाही आकाश तुला समजत नाहीये का, आपल्याला इतके संकेतावरती संकेत संकेतावरती संकेत मिळत आहेत की आपण ही गोष्ट सांगू नये आणि त्यासाठी आपण गायकवाडांकडे गेलो, गायकवाडांना फोन आला, त्यानंतर आपण त्यांना काही सांगणार तर तो कॉन्स्टेबल आला, त्यानंतर मग पुन्हा आपण काही सांगणार तर इकडे मानसीचा कॉल आपल्याला आला, मानसीने कॉल करून आपल्याला इकडे बोलवलं. मग हे जर का सगळं अशा गोष्टी होतात तर हा देवी आईचा संकेतच नाहीये का? तू सांग मला की जर का देवी आईचा संकेत वगळून तरी सुद्धा आपण पुढे काही करण्याचा प्रयत्न केला तर आता हे सगळं चुकीचं होणार आहे. आकाश मला खूपच चिंता वाटते, काही झालं तरी सुद्धा हे आपण करायला नको आहे असं ती आकाशला म्हणायला लागते. आणि त्यानंतर ती सांगते, हे बघ खरं सांगायचं तर हे युद्ध आहे, युद्ध म्हणजे आपल्यावरती कुरघोडी करणाऱ्या आत्याचं आणि आपलं युद्ध. आत्यानी आपल्या पर्य आत्तापर्यंत आपल्यासोबत किती चुकीचं आणि काय केलं तुला माहिती आहे ना? आत्तापर्यंत प्रत्येक गोष्ट तिने आता आपल्या जीवावरती बेतवण्याचा प्रयत्न केला, क्षितिजाला पळवलं, त्यानंतर तुला वेडं करून ठेवलं, तुझ्या आई वडिलांना घालवलं, त्यानंतर आपला सुद्धा असाच अपघात करायला कमी नाही केलं, त्यानंतर अनेक जीव घेतलेले आहेत. म्हणजे आत्यांचा वध करणं हा राक्षसाचा वध करण्यासारखं आहे आणि आपण हे सगळं केलेलं आहे. आपण हे सगळं जर का केलेलं आहे तर आता आपण कोणतीही गिल्ट मनात ठेवायची नाहीये, कारण कारण आता जशाच तसं आपण आपला बदला पूर्ण केलाय असं म्हणायचं आणि बदला पूर्ण करून आपण आता त्यांचा बदला केलेला आहे, आपल्या क्षितिजाचा बदला घेतलेला आहे असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो, मला तुझं म्हणणं शंभर टक्के पटतंय भूमी. म्हणजे कसं आहे ना, सर्कल कंप्लीट झालेलं आहे. आत्याने पहिल्यांदा सुद्धा क्षितिजाला पळवण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यानंतर क्षितिजाला पळवण्याचा प्रयत्न केल्यानंतर मग आता पुन्हा एकदा तिने क्षितिजाला पळवण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नामध्ये ती गेली आणि हे सगळं सर्कल आता कंप्लीट झाले. मला तुझं म्हणणं सगळं पटलेलं आहे, तू बिलकुल चिंता करू नकोस आणि आता मी तुझ्या सोबत आहे, मला पण तुझं म्हणणं पटतंय. पण पण आता आपण एक काम करायचं आहे की आत्याला अशा पद्धतीने गायब करायचं ना की कुणीही तिच्याबद्दल चौकशी नाही करायला पाहिजे भूमी. यावरती भूमी म्हणते, म्हणजे काय?
त्यावरती आकाश म्हणतो, म्हणजे आपण सगळ्यांच्या समोर दिखावा असा करायचा आहे की आत्या आहे पण ती कुठे गेले, कुठेतरी गेले असा दिखावा करायचा आहे आणि यासाठी माझ्या माहितीमध्ये एक न नाव आहे आणि त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. काही झालं तरी सुद्धा मी आता क्षितिजाला, तुला आणि मला पुन्हा कधीही कुणालाही वेगळं होऊ देणार नाहीये किंवा कुणालाही या सगळ्यामध्ये आपल्यावरती भारी होऊ देणार नाहीये. तू बिलकुल चिंता करू नको असं आता तो म्हणायला लागतो. त्यावरती भूमी म्हणते, आकाश तुझ्या डोक्यामध्ये नक्की आता काय आहे असं म्हटल्यावरती मग आता आकाश सांगायला लागतो, भूमी भूमी तू चिंता करू नकोस. हे बघ मी जे काही करायचं ते बरोबर करेन, पण तू जे म्हणतेस ते मला बरोबर पटलेलं आहे. आणि त्यानंतर मग दोघांचं प्लॅनिंग ठरतं. काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आता हा प्रकरण पूर्णपणे बंद करायचं, या प्रकरणावरती पुन्हा वाच्यता सुद्धा करायची नाही आणि हे प्रकरण आता इथे स्टॉप करायचं. त्यानंतर मग दोघं जण ठरवतात की क्षितिजासाठी या सगळ्यामध्ये आता आपण काहीही झालं या प्रकरणावरती आता पूर्णपणे आपण पडदा टाकायचा, याची चर्चा सुद्धा करायची नाही. दोघांनी आपल्या मुलीसाठी हा मोठा निर्णय घेतलेला असतो. आणि त्यानंतर मग आता लगेचच लगेचच तो आता सांगायला लागतो, तू काळजी करू नकोस, आपण काय करायचं ते मी बघतो, तू हा डोक्यातून आता विषय पूर्णपणे काढून टाकायचा आहेस. फायनली दोघं जण घरी यायला निघतात. इकडे तोपर्यंत ज्या वेळेला सगळे घरी आलेले असतात, बलदेव बाहेर निघालेला असतो आणि त्यावेळेला भूमी त्याला म्हणायला लागते, बलदेव दादा कुठे निघालात तुम्ही? यावरती तो सांगायला लागतो, हे बघ मला काहीही झालं ना तरी सुद्धा आता रागिणीचा शोध घ्यायलाच पाहिजे, म्हणजे तिची आता टांगती तलवार या घरावरती नको आहे. माझे काही मित्र आहेत म्हणजे आता ते नक्कीच रागिणी कुठे आहे काय आहे या सगळ्याचा शोध घेतील आणि त्यानंतर त्यानंतर मग आता लगेचच आपल्याला रागिणी आत्या कुठे आहे ते समजेल. ही बाई पाताळात जरी लपून बसली असली आणि तरी सुद्धा तरी सुद्धा मी तिला शोधून काढणार म्हणजे काढणार. यावरती भूमी गडबडते, नाही नाही हे जर का शोध घेण्यासाठी गेले आणि प्रकरण जर का यांच्या लक्षात आलं तर नाही नाही मी हे रिस्क घेऊच शकत नाहीये. आणि त्यानंतर त्यानंतर मग आता ती सांगायला लागते, हे बघ एक काम करा दादा, म्हणजे कसं आहे आम्ही पोलिसामध्ये कंप्लेंट केलेली आहे, तुम्ही सध्या शोध घेण्याचा प्रयत्न करू नका, आपण थोडाफार पोलिसांवरती सुद्धा विश्वास ठेवूया की पोलीस आपल्याला या प्रकरणामध्ये नक्कीच मदत करतील आणि म्हणूनच तुम्ही जरा शांत राहा. आणि त्यानंतर मग आता भूमी विचार करते, नाही नाही जर का यांनी आता पोलिसात गेले किंवा काही स्वतःचा शोध घ्यायचा प्रयत्न केला तर यांना सगळं खरं कळेल आणि मग आमचं भांडं फुटेल आणि त्या कारणासाठी मला हे करू द्यायला नको आहे असं भूमी विचार करायला लागते. तोचपर्यंत आकाशला त्याचा खास मित्र मेघ याचा कॉल आलेला आहे आणि आता लगेचच आकाश म्हणतो, भूमी जे काही आपण प्लॅनिंग ठरवलं होतं ना ते प्लॅनिंग करण्यासाठी मला आता एक कॉल येतोय तोपर्यंत इकडे भूमी ज्या वेळेला बलदेवला नाही म्हणालेली असते तेव्हा बलदेवला आणि मागे उभे असलेल्या पौर्णिमाला दोघांना जरा हे विचित्र वाटतं, कारण काही झालं तरी भूमी हा शोध घ्यायला नकार का देईल, म्हणजे रागिणी आत्या पकडल्या जाव्यात हे तर भूमीला वाटणं साहजिक आहे, तरी सुद्धा भूमी नकार देते, नाही नाही काहीतरी गडबड आहे. आणि त्यावरती आकाश पण म्हणायला लागतो की ठीक आहे, मी बोललेलो आहे गायकवाड सरांना, ते जे काही आहे ते बघतील आणि ते आपल्याला इन्फॉर्म करतील, तुम्ही कोणीही काही शोध घ्यायची गरज नाहीये. आणि आकाशला मेघचा मेसेज आल्या कारणाने तो मेघला भेटायला एका आता खंडर ठिकाणी आलेला आहे. म्हणजे ते अंडरग्राऊंड असं सगळं अद्ययावत इक्विपमेंटनी असलेली एक रूम आहे जिथे बऱ्याचशा काही हॅकिंगच्या गोष्टी ठेवलेल्या असतात. आकाश ज्या वेळेला एंटर करतो त्याचा मोबाईल हॅक केला जातो, त्याच्या मोबाईलवरून अशा काही ॲक्टिव्हिटी होतात की ज्या आपोआप घडत असतात. आणि आकाश म्हणायला लागतो, मेघ मेघ हे सगळं तू करतोयस ना, मला माहितीये कॉलेजपासून तू खूप मोठा हॅकर आहेस, आत्ता सुद्धा तू इथेच कुठेतरी आहेस ना, आणि माझा मोबाईल हॅक करण्याचं काम तूच करतोयस ना, बोल मेघ, असं म्हणत आकाश आता मेघला आवाज देतो. आणि त्यानंतर मग त्याचा मित्र कॉलेजचा मेघ हा बाहेर येतो. मेघला पाहिल्यावरती आकाश म्हणतो, अरे मी ज्या वेळेला इकडे एंटर झालो ना त्याच वेळेला मला समजलं होतं की तूच हे सगळं करतोयस, तूच हे सगळं फिरवत होतास ना. यावरती तो म्हणतो, यार अजून आहे का काही आपल्याकडे काम, आपण तर हेच काम करणार ना, आपण दुसरं कोणतंही काम आता करूच शकत नाही आहोत. यावरती तो म्हणतो, हो आज पहिल्यांदा मला तुझ्या या कामाची गरज पडणार आहे. यावरती मेघ म्हणतो, काही प्रॉब्लेम आहे का? यावरती तो म्हणतो, नाही रे तसं काही प्रॉब्लेम नाहीये, पण जे काही मी तुला सांगणार आहे ना तर तू तू या सगळ्यामध्ये मला प्रश्न नाही विचारायचे, मला प्रश्नच विचारायचे नाही की हे का होतंय कसं होतंय, मी थोडक्यात तुला सगळं सांगेन, पण त्याच्यावरती प्रश्न विचारणार नसलास तरच मी तुला सगळं सगळं सांगेन किंवा तरच तू माझी मदत कर. यावरती तो म्हणतो, बस काय यार, तू आत्तापर्यंत माझ्यासाठी इतकं केलेस, मी इतकंसं काम तुझ्यासाठी करू शकणार नाहीये, तू बिलकुल चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे. बरं आता हे सगळं चालू असताना मेघने बरोबर आकाशला मदत करायची ठरवलेली आहे आणि आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये काय घडले हे दाखवलं जातं. इकडे आता फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं की आकाश आणि भूमी, त्याचबरोबर बलदेव, अथर्व आणि आता मानसी, पौर्णिमा सगळ्यांच्या मोबाईलवरती एकच मेसेज आलेला आहे की रागिणीचा रागिणीचा मेसेज आलेला आहे आणि रागिणी सगळ्यांना सांगत आहे की मी खरं तर आत्तापर्यंत खूप चुका केलेल्या आहेत, चुका तर केलेल्या आहेत पण पण याच वेळेला मला माझ्या आता चुकांचा पश्चाताप झालाय, पण पण आत्ता मला या चुकांचं प्रायश्चित्त करायचं आहे आणि त्याच कारणासाठी मी आता हा देश सोडून चाललेली आहे. माझ्याबद्दल जास्त कोणी माहिती करण्याचा प्रयत्न करू नका, कारण काही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये कुणालाही भेटणार नाहीये, कारण मी तुम्हाला मेसेज आईपर्यंत मी आता हा देश सोडून गेलेली असेल, म्हणून म्हणून तुम्ही मला विसरण्याचा प्रयत्न करा. आणि त्याच वेळेला आकाश म्हणतो, म्हणजे आत्या हे देश सोडून गेली पण बलदेवला का कुणास ठाऊक किंवा पौर्णिमाला याच्यावरती विश्वास बसत नसतो की इतकं सगळं कारस्थान करून या देश सोडून कशा निघून जातील. पण तो मेसेज रागिणीच्या ओरिजिनल मोबाईलवरून आलेला असतो आणि त्यामुळे त्याच्यावरती विश्वास ठेवणं गरजेचं असतं आणि हे काम केलेलं असतं मेघने आणि आकाश मेघला त्याच करण्यासाठी thank you म्हणायला आलेला असतो आणि तो सांगतो तू तुझं काम परफेक्ट केलेलं आहेस, सगळ्यांना परफेक्ट मेसेज पोहोचलेला आहे, पण आता पुढचं काम आपल्याला करायचं आहे. त्यावरती मेघ म्हणतो बस काय, तू आपल्याला सांगितलंस आणि आपण काम केलं नाही असं कधीतरी झालंय का? यावरती तो म्हणतो हे बघ आता काय करायचंय माहितीये का, म्हणजे एक व्यक्ती जी बाहेर निघून गेलेली आहे असं दाखवायचं आहे, म्हणजे तिचा पासपोर्ट आणि हे सगळं तयार करायचं आहे. यावरती तो म्हणतो बस काय यार, तुझ्यासाठी आपण सगळं करू शकतो, थोडासा वेळ दे आपल्याला, आपण तिच्यासारखी दिसणारी बाई, तू फोटो दे तिच्यासारखी दिसणारी बाई आणि त्यानंतर मग आता तिला बरोबर तिचा बरोबर पासपोर्ट वगैरे बनवूया आणि हा पासपोर्ट बनवून तिला बरोबर आपण बाहेर पाठवूया. यावरती मग तो बसतो, आकाश फोटो देतो. फोटो दिल्यानंतर आता इकडे आकाश सांगतो हे सगळं का करायचंय तुला माहिती आहे का, म्हणजे मी थोडक्यात तुला सांगतो. कसं आहे ना, त्या बाईला आपल्याला पकडायचं आहे, ती आमच्या घरातून पळून गेलेली आहे. मग जर का तिला पकडण्यासाठी आता सगळीकडे बनाव केला की ती बाहेर गेले तर ती बाई बेसावध होईल ना, आणि ती बेसावध झाली ना तर आपल्याला तिला पकडणं सोपं जाईल. आकाशने आपलीच एक स्टोरी रचून आता इकडे मेघला सांगितलेली आहे आणि आता मेघने याच्यावरती विश्वास ठेवलाय आणि त्यानंतर रागिणीसारखी दिसणाऱ्या बाईचा पासपोर्ट तयार करून तिला रागिणीच्या नावावरती सगळे डॉक्युमेंट्स रागिणीचे, रागिणी पटवर्धन, आणि त्यानंतर मग आता तिला पाठवायचं बाहेर आणि सगळ्यांना ते एंट्री दाखवायची की ही बाई बाहेर गेले, त्यामुळे रागिणी जिवंत आहे आणि परदेशात आहे असा बनाव करायचा हे आकाशचं पूर्णपणे प्लॅनिंग असतं आणि मेघने त्याच्यामध्ये तिची फुल टू मदत केलेली असते. मेघ या सगळ्याला तयार होतो आणि त्यानंतर आकाश घरी येतो. घरी आल्यावरती इकडे आता मेघचा फोन येतो आकाशला पुढील भागामध्ये की ये आकाश, सगळे डॉक्युमेंट्स तयार आहेत. भूमी म्हणते सगळं ठीक होईल ना? यावरती आकाश म्हणतो तू चिंताच करू नको, आयुष्यभराचं सगळं टेन्शन काढून टाकतो. मग मेघकडे तो येतो, पण प्रेक्षकांनो पौर्णिमा त्याचा पाठलाग करत आहे आणि ती पौर्णिमा सगळं ऐकते. इकडे आता मेघ दाखवतो ही बघ बाई, सेम टू सेम आत्या दिसतीये तुझी. मग आता या आत्याला पाठवले लंडनला, तू कुठेही डॉक्युमेंट दाखव, कुठेही एंट्री बघ, same to same Aadhaar card, PAN card याच्यावरून हे बनवलंय, कुणीही संशय घेणार नाहीये. तू एक काम करायचं, हेच पोलिसांकडून माहिती घे की ती लंडनला गेले आणि सगळ्यांना दाखव, तुझा काम संपलं. पौर्णिमाने हे ऐकल्या कारणाने तिला संशय आलाय. आता प्रेक्षकांनो आकाशचं गुपित पौर्णिमाला समजणार का की आकाश बरोबररित्या हे गुपित लपवण्यात यशस्वी ठरणार? आणि मालिका जी सतरा वर्षाची लीप घेणार आहे त्या लीपमध्ये नवीन काय पाहायला मिळणार हे येणाऱ्या भागातच कळणार.